उपनेत्यांच्या मनामधल्या भावना गेल्या दीड दोन महिन्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये व्यक्त केलेल्या आहे ज्यांनी आपलं राजकीय पणाला लावून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांचं एक नेतृत्व स्वीकारलं मुख्य नेता म्हणून त्यांची सोबत केली त्या खासदारांना साधी लोकसभेची उमेदवारीही मिळवता आलेली नाही ही त्यांच्या आयुष्यातील शोकांतिका आहे एका अर्थानं त्यांचे राजकीय बळी गेलेले आहेत आणि हे बळी मित्र पक्षाच्या दबावामुळे गेलेले आहेत अशी भावना माझ्यासहित असंख्य शिवसैनिकांची झालेली आहे पक्ष चालवत असताना मित्र पक्षाच्या दबावाला बळी पडू नये आपल्या सैनिकांना न्याय दिला पाहिजे आणि तो मिळत नसेल तर मग सैनिकांनी कोणाकडे पाहायचं हा प्रश्न निर्माण होतो आमचे हेमंत पाटील हिंगोलीचे भावना गवळी असतील तुमानी असतील किंवा आता नाशिकचे हेमंत गुडसे असतील यांना उमेदवारीसाठी शक्ती प्रदर्शन करावं लागते महाराष्ट्रामध्ये जे पाच पाच टन खासदार राहिले त्यांना जर शक्ती प्रदर्शन शक्त करून मुंबईला वाऱ्या कराव्या लागतात की पद्धत अयोग्य आहे चूक आहे कोणताही विचार न करता त्यांना उमेदवारी देणं अपेक्षित होतं परंतु सांगण्यात काय येत आहे आय बीचे रिपोर्ट तुमच्या विरोधामध्ये आम्ही केलेले सर्वे निगेटिव्ह आहे तुम्ही निवडून येऊ शकत नाही हा तुझला प्रकार आहे मित्र पक्षातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना राजकीय दृष्ट्या संपवणं अशा प्रकारचा डाव नाही येणार ना, अशी श्रद्धा माझ्यासारख्या शिवसैनिकाला येते त्याचा मी निषेध नोंदवला त्याच्या त्या बाबतीमध्ये मी माझ्या भावना व्यक्त केल्या यामध्ये या प्रस्तुत आराठ सांगतो आजही नाशिकसाठी झगडावं लागते झुंज द्यावी लागते हेमंत गोडसे हैराण परिषद हे कशाचं चित्र आहे आमचं नेतृत्व काय करत खरी आमची जी आमच्या मनात शैली आहे ती हे की भारतीय जनता पार्टीने दबाव आणला म्हणून आमच्या लोकांना उमेदवारी मिळत नाही हे असं चित्र यापूर्वी महाराष्ट्रामध्ये पक्षाच्या नेतृत्वाने कार्यकर्त्यांच्या भावनांची कदर करून त्याची दखल घेऊन कार्यकर्त्यांना न्याय देणं अपेक्षित होतं महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षामध्ये तो न्याय मिळताना दिसत नाही ही माझ्या सारख्याची खंत आहे काय काय तुमची दिशा का म्हणूनच मी प्रभू रामचंद्राला साकडं घातले आहे की मित्र पक्षापासून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं संरक्षण करावं रघुराम चंद्र यांचं संरक्षण करतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि या पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देतो रामराम ठोकतो हा निर्णय मी घेतलेला आहे पुढे कोणत्या पक्षात प्रवेश करणार आहे किंवा पक्ष काढणार आहे कुठल्याही पक्षामध्ये मी प्रवेश करणार नाही मराठवाड्यातील माझे दे जे स्नेज आहे बीड जिल्ह्यामधील कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी चर्चा करून सर्वसाधारणपणे एकोणतीस तारखेला कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांच्या भावनांचं प्रतिबिंब त्या मेळाव्यामध्ये उतरलेलं दिसेल त्यावेळेस राजकीय भूमिका ठरेल पुढची कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर ठरेल परंतु कुठल्याही पक्षामध्ये मी जाणार नाही मुख्यमंत्र्यांवरती दबाव आहे त्याच्यामुळेच त्यांनी ते स्व बोलले जातो जातोय त्यांना हे कळत नाही का सीएमला असं मला म्हणायचं कळत नाही पण कळत आहे पण वळत नाही मित्र पक्ष सांभाळायचे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसल्यानंतर आपल्या मित्र भावनांना प्राधान्य द्यायचंय असं कदाचित मुख्यमंत्र्यांना वाटत असेल त्यावेळी शिवसैनिकांच्या भावनांचा बळी जातोय त्याचा मात्र विसर करतोय आता रामच रक्षण करेल प्रभुरामच रक्षण करेल प्रभाते म्हणी रामचिंत्रम्हि राम कथा पहिला अशा राम, राम कथेतला तो राम आमच्या मारणी एकनाथ शिंदेजींचं संरक्षण करू अशी प्रार्थना मी करतो ओके धन्यवाद